नमस्कार मित्रांनो, U-DISE plus 2023-24ची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल बघून आपल्या लक्षात आलेलं असेल, U-DISE plus 2023-24मध्ये विद्यार्थी पोर्टलची अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे आणि त्यामध्ये एक नवीन टॅब ॲड झालेली आहे, तर ती असणार आहे स्कूल कम्प्लेशन टॅब. तर मित्रांनो, या टॅबचा वापर आपल्याला कसा करायचा आहे, आपलं जे विद्यार्थ्याचा डाटा आपण भरलेला आहे तो फायनलाइज कसा करायचा आहे, त्याची रिपोर्ट कशी काढायची आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती डेमोसहित आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, U-DISE plus 2023-24मधील विद्यार्थी पोर्टलची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती असणार आहे. स्कूल कम्प्लेशन टॅब ॲक्टिव्ह झालेली आहे आणि त्याचा वापर आपण कसा करायचा, त्या आपलं रिपोर्ट कार्ड कसं काढायचं याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, U-DISE प्लसमधील हे जे काम आहे हे आपलं शेवटचं काम असणार आहे U-DISE प्लसच्या विद्यार्थी पोर्टलचं. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये आपल्याला U-DISE प्लसची साईट अगोदर सर्च करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, आपण U-DISE प्लसचे प्रत्येक व्हिडिओ बघितलेले आहे, प्रत्येक विषयावरची आपण माहिती बघितलेली आहे. तर बघा, U-DISE plus जे पोर्टल आहे त्याला मी सर्च करून घेणार आहे. अशा पद्धतीने मोबाईलमध्ये अशा पद्धतीचा रिझल्ट आपल्याला दिसणार आहे. हा जो पहिला रिझल्ट आहे यावर आपल्याला जाता येईल किंवा इथे डायरेक्ट आपण स्टुडंट पोर्टलवर सुद्धा जाऊ शकतो. तर बघा, U-DISE student पोर्टलवर मी क्लिक करून घेणार आहे. अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. इथून आपल्याला सर्वप्रथम लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन करण्यासाठी काय करायचं आहे आपल्याला माहीत आहे. इथे आपल्याला राज्य सिलेक्ट करायचं आहे, गो करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या शाळेचा U-DISE plus विद्यार्थी पोर्टलचा ID आणि पासवर्ड टाकून आपल्याला तिथे लॉग इन करून घ्यायचं आहे. तर मी अगोदर लॉग इन करून घेतो. बघा, U-DISE plus 2023-24च्या विद्यार्थी पोर्टलमध्ये आपण लॉग इन करून घेतलेलं आहे. मोबाईलवरून अगदी सहजपणे आपलं हे काम होणार आहे. अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. तर बघा, आपलं जे काम आहे ते 2023-24चं आहे. 2023-24च्या सत्राची माहिती आपण भरलेली आहे. यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर हा एक नवीन इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. स्कूल इन्फॉर्मेशन म्हणून एक टॅब येणार आहे, त्याला आपल्याला क्लोज करून घ्यायचं आहे इथून आणि त्यानंतर आपलं जे काम आहे ते आपल्याला करता येणार आहे. तर बघा, इंटरफेस आपल्यासमोर आता दिसत आहे. इथे हे स्कूल डॅशबोर्ड असणार आहे. इथे आपल्याला आपल्या शाळेतील विद्यार्थी वर्गवाईज जे काही असतील ते दिसणार आहे. तर मित्रांनो बघा, इकडे डाव्या बाजूला आपल्याला इथे ज्या काही नवीन नवीन टॅब आलेल्या आहेत त्या इथे दिसणार आहे आपल्याला. तर मित्रांनो, या ज्या टॅब आहे या प्रत्येक टॅबची आपण स्वतंत्र माहिती असलेला व्हिडिओ बघितलेला आहे. आणि यामध्ये बघा, एक नवीन टॅब दिसणार आहे आपल्याला स्कूल कम्प्लेशन म्हणून आणि इथे बाजूला न्यू असं फ्लॅश होत आहे. तर हे एक नवीन टॅब आलेली आहे आणि कम्प्लेशनची टॅब असणार आहे. आपली जी माहिती आहे ते फायनलाइज करण्याची ही टॅब असणार आहे स्कूल पोर्टल, जे स्कूल पोर्टल आहे U-DISE प्लसचं त्यावरील. तर आता आपण डायरेक्ट त्या टॅबवर जाणार आहोत. तर बघा, त्यावर जाण्यासाठी स्कूल कम्प्लेशन हे जे लिहिलेलं आहे यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा, एक नवीन इंटरफेस आपल्यासमोर आलेला आहे अशा पद्धतीचा.
तर मित्रांनो, मोबाईलवरून अगदी सहजपणे आपलं हे काम होणार आहे. तर बघा, इथे आपल्याला अशा पद्धतीचा जो इंटरफेस आलेला आहे, इथे बघा आपल्या शाळेचे टोटल स्टुडंट दिसणार आहे, कम्प्लिटेड किती आहे ते दिसणार आहे, इन प्रोग्रेस दिसणार आहे आणि त्यानंतर not started म्हणून दिसणार आहे. तर बहुतेक शाळेचं काम पूर्ण झालेलं आहे, म्हणजे आपण बहुतेक शाळांनी विद्यार्थ्याचा पूर्ण डाटा भरलेला आहे. त्यामुळे जसं माझ्याकडे टोटल 11 आहे तर कंप्लीट 11 दाखवत आहे. तर याचा अर्थ असा मित्रांनो, आपलं इथचं काम पूर्ण झालेलं आहे या स्टुडंट पोर्टलवरचं. बाकीचं आधार संदर्भातसुद्धा आपले काम आपण केलेले आहे. तर इथे बघा, आता आपल्याला आपलं जर काम पूर्ण झालेलं असेल तर आपला डाटा आपल्याला फायनलाइज करून घ्यायचा आहे, इथून कंप्लीट करून घ्यायचा आहे. तर बघा, त्यासाठी इथे हा जो इंटरफेस दिसत आहे पूर्ण आपल्याला दिसणार आहे माहिती. त्यानंतर इथे खाली आपल्याला एक एनरोलमेंट समरी म्हणून आहे, तर इथे आपण याला डाउनलोड करायचं बटनसुद्धा दिलेलं आहे आणि ते सर्व आपण चेक करून इथे आपल्याला हे फायनलाइज करून घ्यायचं आहे किंवा सबमिट करून घ्यायचं आहे. सबमिट करण्यासाठी बघा मित्रांनो, खाली एक छोटासा मेसेज आहे, याला टिक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर सबमिटच्या बटनवर क्लिक करायचं आहे. तर बघा, मी याला टिक करून घेतो. टिक केल्यानंतर सबमिटचं बटन इनेबल होणार आहे, निळ्या रंगामध्ये आपल्याला दिसणार आहे. बघा, याला टिक केल्यानंतरच ते निळ्या रंगात येणार आहे आणि त्यानंतर आपल्याला या सबमिटच्या बटनवर क्लिक करून घ्यायचं आहे. तर त्या अगोदर आपण एनरोलमेंट समरी जे आहे ते डाउनलोड करून घेऊ शकतो. तर बघा, मी एनरोलमेंट समरी याला डाउनलोडच्या बटनवर क्लिक करून घेतो. अगोदर डाउनलोड केल्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये ती PDF स्वरूपामध्ये डाउनलोड होणार आहे. तर ती आपल्याला बघता येणार आहे अशा पद्धतीने. तर बघा, ते डाउनलोड झालेली आहे, अगदी 2 सेकंदामध्ये ते डाउनलोड होणार आहे. अशा पद्धतीनं संपूर्ण जो डाटा आहे तो आपल्याला दिसणार आहे. तर बघा, स्कूल एनरोलमेंट कार्ड असणार आहे आपलं अकॅडमिक इयर 2023-24चं. जर आपली संपूर्ण माहिती भरलेली असेल तर आपल्याला हे कार्ड डाउनलोड करून घ्यायचं आहे. कसं करायचं आत्ताच आपण बघितलेलं आहे आणि PDF स्वरूपात आपल्या मोबाईलमध्ये ते दिसणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने हे डाउनलोड केल्यानंतर पुन्हा आपण परत आलेलो आहोत. आता आपल्याला हा डाटा सबमिट करून घ्यायचा आहे, कंप्लीट करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे आपण टिक करून घेणार आहोत आणि त्यानंतर सबमिटचं जे बटन निळ्या रंगात आलेलं आहे यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा, इथे एक कन्फर्मेशन आपल्याला विचारणार आहे, are you sure you want to complete the data. तर आपलं संपूर्ण काम इथे झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला इथे हा जो डाटा आहे हा कंप्लीट करायला काहीच हरकत नसणार आहे. तर बघा, मी याला ओके करून घेतो. ओके केल्यानंतर आपला जो डाटा आहे तो सबमिट झालेला आहे, कंप्लीट झालेला आहे. आणि इथे बघा, आपल्याला एक मेसेज आलेला आहे इथे बाजूलाच, thanks for submitting student data, completion date and time 27/2/2024 6:38. म्हणजेच मी हा जो डाटा आहे हा आजच्या तारखेमध्ये 27 तारखेला सायंकाळी 6 वाजून 38 मिनिटांनी इथे कंप्लीट केलेला आहे, असा तो मेसेज आहे. तर मित्रांनो, अतिशय सोप्या पद्धतीने आपणाला ही जी नवीन टॅब आलेली आहे UDISE प्लसच्या स्टुडंट पोर्टलवर स्कूल कंप्लेशनची, तर आपल्याला आपला जो डाटा आहे तो कंप्लीट करून घ्यायचा आहे. संपूर्ण माहिती आपली जर भरलेली असेल, बरोबर असेल तर डाटा कंप्लीट करून घ्यायचा आहे आणि आपलं जे एनरोलमेंट समरी आहे ते डाउनलोड करून घ्यायचे आहे अगोदर आणि त्यानंतर डाटा सबमिट करून घ्यायचा आहे.
तर अतिशय महत्त्वाची अपडेट, अतिशय महत्त्वाची माहिती U-DISE+ 2023-24च्या स्टुडंट पोर्टलची आपण इथे बघितलेली आहे आणि मोबाईलवरून आपलं सगळं काम अगदी व्यवस्थितपणे, अगदी लवकरात लवकर झालेलं आहे. अपेक्षा आहे आपणालाही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असेच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.